कोल्हापुरातील इतिहास संशोधक अभ्यासक इंद्रजीत सावंत यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. छावा चित्रपटावर भूमिका मांडताना ब्राह्मण द्वेष पसरवत असल्याचा आरोप करणारा फोन नागपुरातील डॉक्टर प्रशांत कोरटकर नामक व्यक्तीने केला आहे. इंद्रजीत सावंतांनी सोशल मीडियावर कॉल रेकॉर्डिंग टाकून याची माहिती दिली होती. फोन करणाऱ्या व्यक्तीने सावंत यांना धमकी देताना मुख्यमंत्री फडणवीसांचं नाव घेत वक्तव्य केली आहेत. जिथं असाल तिथं येऊन ब्राह्मणांची ताकद दाखवू, तुम्ही कितीही मराठे एकत्र करा असं म्हणत इंद्रजीत सावंतांना अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करण्यात आली आहे. दरम्यान या प्रकरणी जुना राजवाडा पोलिसांनी त्यांचा जबाब नोंद करून घेतला आहे. दरम्यान या घटनेचा अनेक सामाजिक संघटनेने निषेध व्यक्त केला आहे.
शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज आणि मराठा समाज याच्याबद्दल जे आक्षेपार्ह वक्तव्य त्या व्यक्तीने केलेलं होतं कोरटकरनं, त्याच्याबद्दलचे माझ्या फोनमधले जे रेकॉर्डिंग्ज होते ते मी त्यांना दिलेले आहेत. त्याचबरोबर इंस्टाग्राम अकाउंटवर सुद्धा त्यांनी माझ्याबद्दल वक्तव्य केलेलं होतं, ब्राह्मण ब्राह्मणांचा नाद केला तर महाराष्ट्रात राहणे मुश्किल करेल वगैरे, याचा सगळा जो जबाब आहे तो दिलेला आहे. आणि जाती जातीमध्ये तेढ निर्माण केली आणि शिवाजी महाराजांसारख्या महापुरुषांचा अपमानजनक वक्तव्य केली म्हणून त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा म्हणून आता मी पोलिसांच्याकडं दिलेला आहे.
तुम्हाला अ, त्यामध्ये केला केलेला आहे का
तक्रारीत उल्लेख आहे.
त्या संदर्भात मी तक्रारीमध्ये काही उल्लेख केलेला नाही.
किंवा?
मी मगाशीच सांगितलं आहे की त्याच्या विषयावर जर सुमोटो पोलीस पोलीस काही कारवाई करणार असेल तर ते करू शकतात, पण शिवाजी महाराजांची अस्मिता आणि मराठ्यांची अस्मिता मला जास्त महत्त्वाची आहे माझ्या जीवापेक्षा, आणि त्यामुळे मी फक्त शिवाजी महाराजांच्या जे काही त्यांनी हे केलेलं आहे, वक्तव्य केलेलं आहे अत्यंत अश्लाघ्य आणि घाणेरडं, त्याच्याबद्दलच माझी तक्रार मी दिलेली आहे. आता त्याच्यावर गुन्हा दाखलच नुसता करून नाही तर त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, कारण महाराष्ट्रामध्ये शिवाजी महाराजांच्याबद्दल गेल्या तुम्ही बघताय तीन चार वर्षापूर्वीपासनं वेगवेगळे वक्तव्य येत आहेत आणि त्यांच्यावर काहीच कारवाई होत नाही, आणि त्यामुळं अशा ह्या निर्लज्ज माणसांची महाराष्ट्रात राहूनच शिवाजी महाराजांच्याबद्दल एक तेवढ्या खालच्या पातळीवर जाऊन बोलायची हिंमत झालेली आहे. त्यामुळे त्याच्यावर शासनानं तातडीनं कडक कारवाई केलीच पाहिजे असं माझं मत आहे. त्याच्यामध्ये त्या पी एम अंडरस्कोअर कोरटकर नावाचं एक इंस्टाग्राम अकाउंट आहे, त्याच्यावर माझा व्हिडिओ टाकून त्याच्या खालीसुद्धा अत्यंत अश्लाघ्य पद्धतीनं मांडणी केलेली होती. ती आज सकाळी दहा साडेदहाच्या दरम्यान त्याच्यावरून डिलीट केले, पण त्याच्या अगोदरच आमच्या कार्यकर्त्यांनी त्याचं स्क्रीन रेकॉर्डिंग केलं होतं, त्याचे स्क्रीनशॉट काढलेले होते आणि त्यामुळं त्याची माहितीसुद्धा आम्ही पोलिसांना याच्यातून दिलेली आहे. लवकरात लवकर कितीही प्रभावशाली व्यक्तिमत्व जरी असलं तरी त्याच्यावर कारवाई व्हावी आणि पुन्हा अशी कारवाई व्हावी की शिवाजी महाराजांच्याबद्दल कुठलाही व्यक्ती अशा पद्धतीचं वक्तव्य करणार नाही. अशी शिक्षा त्याला जर मिळाली तरच ही वक्तव्य थांबतील, नाहीतर काळ सोकावेल आणि महाराष्ट्राच्या अस्मितेला धक्का लागेल. माझ्या फोनवर ज्या वेळेला पहिल्यांदा व्हॉट्सअप कॉल आला त्यावेळेला प्रोफाईल येतं आहे, त्याच्यावर नाव येतं आहे, त्याच्यावर डॉक्टर ते त्यांचं नाव आहे कोरटकरांचं. त्यानंतर ज्या वेळेला आपण ह्याचं कॉल येत मला कॉल आला होता त्यावेळेलासुद्धा मी त्याला सगळं संभाषण झाल्यानंतर मी नाव विचारलं, त्यावेळेला त्याने ते प्रशांत कोरटकर असंच नाव सांगितलेलं होतं आणि त्यामुळं त्याच नावानं मी तक्रार केलेली आहे. आता तोच प्रशांत कोरटकर आहे का नाही, तो नंबर जो माझ्याकडे आलेला होता तो मी पोलिसांच्याकडे सुपूर्द केला आहे. त्या नंबरला फोन केला तर त्याच व्यक्तीकडे तो फोन जातोय असं सुद्धा मला काही लोकांनी सांगितलेलं आहे आणि त्यांनी सुद्धा व्हिडिओ करून ते सांगितलेलं आहे. याचा अर्थ त्याच नंबरवरनं मला फोन आलेले होते. इंस्टाग्राम अकाउंट जे असतं ते इंस्टाग्राम अकाउंटसुद्धा त्याच व्यक्तीचं आहे आणि मी रात्री बारा साडेबारा वाजता ए आयच्या माध्यमातनं मला ती पोस्टसुद्धा करता येत नाही, मला ते रेकॉर्डिंग मित्राला पाठवून मग ते मला करून घ्यावं लागलं. तर असे काही गोष्टी करेन आणि एवढे जर प्रगत तंत्रज्ञान आमच्याकडं असतं.
ऐतिहासिक भूमिकेत सुद्धा आम्ही बहुजन समाज इंद्रजीत सावंत यांच्यासोबत आहोत. त्यांच्या केसालाही धक्का लागणार नाही. कायदेशीर वाट चालून आम्ही योग्य ती त्यांचं संरक्षण करण्याचा प्रयत्न करू. प्रत्येकाला या देशामध्ये आपले विचार मांडण्याचं व्यक्ती स्वातंत्र्य आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, त्यावर कुणीही गदा आणता कामा नये. प्रत्येकानं विचार मांडले मांडण्याचा अधिकार आहे, तो खोडून काढावेत, पुराव्यासह काढावेत, परंतु धमकी देणं हे महाराष्ट्राच्या पुरोगामी संस्कृतीला अशोभनीय आहे. अशा धमकी देणाऱ्यांचा जाहीर निषेध आम्ही सर्वजण या ठिकाणी करीत आहोत. धन्यवाद.